अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका. तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास त्याचे आस पुरवावे. तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. माझी वाणी तुझे वर्णे गुणना,
माझी वाणी तुझे वर्णे गुण,
माझी वाणी तुझे वर्णे गुणना,
माझी वाणी तुझे वर्णे गुण,
ऐसे दे प्रेम काही कळा,
ऐसे दे प्रेम काही कळा, ऐसे दे प्रेम काही कळा.
माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही कला. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. विठ्ठल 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 विठ्ठल. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग या संसारामध्ये आल्याच्या नंतर कसं राहावं, कसं वागावं याविषयी विस्तृत अशा प्रकारे विवेचन करणारा अभंग. विठ्ठल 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 विठ्ठल. सेवेचा परिहार.